Welcome back to Bharatinursing class. आज आपण बघणार आहे द्राक्षगर्भ. द्राक्षगर्भ म्हणजेच काय? तर तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जर व्हिडिओ यूजफुल वाटल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज नक्की सबस्क्राईब करा. वॅक्सिकल मोल, तर दर द्राक्षगर्भ म्हणजेच काय? पूर्ण तिमाहीमध्ये आईच्या अंडा अंडाशयातील गुणसूत्रे अनुपस्थित किंवा निष्क्रिय असतात आणि वडिलांचे गुणसूत्र डायलेक्टेशन डुप्लिकेट केले जातात. अशा प्रकारे परिणामी गर्भाशयामध्ये वडिलांकडून सर्व छत्तीस गुणसूत्राचा संच असेल. तर द्राक्षगर्भ म्हणजे पूर्ण तीन माहीमध्ये म्हणजे आईच्या अंडाशयातील एकही गुणसूत्र तिथं उपस्थित नाही. तर तिथं म्हणजे अंडाशयामध्ये गुणसूत्र अप अनुपस्थित आहेत, म्हणजे त्यामध्ये पूर्ण शुक्राणू हे वडिलाचेच असतील. तर त्या ठिकाणी वडिलांचे गुणसूत्र डुप्लिकेट केले जातात. अशा प्रकारे परिणामी गर्भधारणामध्ये वडिलाचे छत्तीसचे छत्तीस गुणसूत्र तिथं मिळ भेटले जातात. अशा अशा गर्भधारणेला द्राक्षगर्भ असे म्हणतात. व्याख्या, यालाच व्हॅल्यू यालाच वॅक्सिक्युलर मोल असेही म्हणतात. आता वॅक्सिक्युलर मोल म्हणजेच हे एक अस्वाभाविक अतिजोखीमची गर्भधारणा असून यामध्ये गरोदर बाईच्या शरीरात कोरियानिक डिजनरेटिव्ह वाढ मोठ्या प्रमाणात होते. यामुळे कोरियानिक स्त्रियांच्या द्राक्ष द्राक्षाच्या आकारावर द्रव्याने भरलेल्या बारीक बारीक पिशव्या तयार होतात व त्या द्राक्षाप्रमाणे दिसतात, म्हणूनच त्याला द्राक्षगर्भ असे म्हणतात. आता गर्भाशयामध्ये कोरियानिक स्लॅनच्या द्रव द्राक्षाच्या आकारासारखे ते द्रव्याने भरलेले असतात, त्यामुळे त्या बारीक बारीक पिशव्या तयार होतात, त्यामुळे ते द्रा द्राक्षाप्रमाणे दिसतात, त्याला द्राक्षगर्भ असे म्हणतात. आता द्राक्षगर्भाची कारणे बघू. द्राक्षगर्भाचे निश्चित कारण समजून घेण्यासाठी पुढील पुढील मुद्दे समजणे म्हणजे दिलेले जोखीमचे घटक घटक ठरले जातात. आता जोखीमचे घटक म्हणजेच काय, तर मातेचे वय हे चाळीस वर्षापेक्षा जास्त असेल. आता अशी परिस्थिती के केव्हा निर्माण होते, तर गरोदर मातेचे वय हे चाळीसपेक्षा जास्त असेल किंवा गरोदर मातेचे वय एकोणीस वर्षापेक्षा कमी अशा प्रमाणात द्राक्षगर्भाची परिस्थिती निर्माण होते. मालन्यूट्रिशन व ज्याची सामाजिक आर आर्थिक परिस्थिती चांगली नाही. आता ज्याची परिस्थिती आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या ही चांगली नाही अशा स्त्रियांमध्ये सुद्धा द्राक्षगर्भाची स्थिती निर्माण होते.
आता ज्या स्त्रियांचा रक्तगट अ असून तिच्या पतीचा गटसुद्धा अच असेल, आता ज्या स्त्रियांचा रक्तगट हा ए असेल आणि त्याच्या पतीचा रक्तगटसुद्धा ए असेल, तर अशा स्त्रियांमध्ये सुद्धा द्राक्षगर्भ परिस्थितीचे कारण निर्माण होते. अनुवांशिकता, मानसिकता, अनुवांशिकता. याच्यामध्ये बघितलं आपण द्राक्षगर्भ म्हणजेच काय, व्याख्या आणि कारणे. आता नेक्स्ट बघू द्राक्षगर्भाचे प्रकार. द्राक्षगर्भाचे प्रकार म्हटलेच साधा द्राक्षगर्भ, कोरियानिक सिनोमा कर्करोगाचा द्राक्षगर्भ, कायमस्वरूपी द्राक्षगर्भ, कधी न बरा होणारा द्राक्षगर्भ आणि कर्करोगाचा मध्ये अधूनमधून होणारा द्राक्षगर्भ. साधा गर्भ म्हणजे नॅचरल नॉर्मल द्राक्षगर्भ. आता त्याचे चिन्हे लक्षणे काय, तर बाई आपल्याला ती गरोदर आहे असे सांगते व दोन ते तीन महिने पाळी झालेली नाही असे सांगते. तर यामध्ये काय, तर जे गरोदर स्त्रिया असतात ती हॉस्पिटलला आल्यानंतर आपल्याला आपल्या डॉक्टरांना सांगतात की दोन ते तीन महिने झाले पाळी तिला आली नाही आणि ती गरोदर होण्याची म्हणजे तिला किट पॉझिटिव्ह आल्याचे सांगते. तर अशा वेळी म्हणजे प्रेग्नन्सी आहे असे कन्फर्म होते, पण ओटीपोटात दुखते. तर ओटीपोटात पोटदुखी म्हणजे ओटीपोटात दुखणे ही पोटदुखी, गर्भाशयाची जास्त वाढ होत नाही. आता अशा अशा प स्थितीमध्ये काय, तर ओटीपोटात खालच्या भागामध्ये खूप जास्त प्रमाणे दुखणे आणि प्रेग्नंट असूनही गर्भाशयाची जास्त वाढ होत नाही. आतल्या आत रक्तस्राव झाल्याने अशक्तपणा, आतल्या आत रक्तस्राव रक्तस्राव हा चालूच राहतो, अशक्तपणा निर्माण होते किंवा गर्भधारणेच्या कालावधीपेक्षा ज किंवा गर्भधारणेचा जो काही कालावधी असतो त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये पोट मोठे वाटू लागणे किंवा कमी सामान्यपणे उच्च रक उच्च रक्तदाब. आता क किंवा कमी सामान्यतेपणे उच्च रक्तदाब. हायपोथायरॉईड ग्रंथीची लक्षणे ग्रंथीची लक्षणे त्याच्यामध्ये दिसून येतात. मानवी गर्भाची गर्भाची वाढ अजिबात होत नाही. तर गर्भाची वाढ ही अजिबात होत नाही, तिथल्या तिथंच त्याची वाढ होते. अल्ट्रासाऊंड, गर्भाचा अल्ट्रासाऊंड येत नाही, हृदयध्वनी हा ऐकू येत नाही, योनीतून डाग पडणे किंवा जास्त रक्तस्राव होणे. आता कधी कधी काय होतं, तर त्या तीन माहीमध्ये कधी कधी रक्त म्हणजे डाग पडतो किंवा जास्त रक्तस्राव होतो. अशा प्रकारे द्राक्षगर्भाचे चिन्ह लक्षणे आपल्याला दिसून येतात. तसेच रोगनिदान बघू. गर्भधारणा असल्यास बहुतेक स्त्रियांना पहिल्या किंवा दुसऱ्या तीन तिमाहीत असामान्य योनीतून रक्तस्राव होतो. आता गर्भधारणा धोरणात पहिल्या तीन महिन्यामध्ये असामान्य रक्तदाब होतो. जर डॉक्टरांना शंका आली, जर आपण डॉक्टरांकडे चेकअप करायला गेलो तर डॉक्टरांना जर शंका आली तर ते आपल्याला सल्ला देतात.
डॉक्टरांना शंका असेल तर की ती मोलर गर्भधारणा असू शकते, तर तुम्हाला ते सल्ला देऊन दिला जाईल. आता ग द्राक्षगर्भ हे आहे हे कसे ठरवता येईल, तर त्याचे रोगनिदान ठरले पाहिजे. त्याच्यासाठी काय केले पाहिजे, तर अल्ट्रासाऊंड स्कॅन. पहिला निदान आहे त्याचं रोगनिदान करायचं पर्याय म्हणजे अल्ट्रासाऊंड स्कॅन. गर्भधारणेच्या वि पिशवीमध्ये एकही बाळ नसणार. आता गर्भाशयामध्ये एकही बाळ नसणार आणि गर्भाशयाच्या पोकळीमध्ये लहान लहान पुटके पुटके पुचके किंवा बर्फासारखे बर्फासारखे छोटे छोटे तुटके, प्रतिध्वनी यासारखे इतर इतर चिन्हे चिन्हे असू शकतात. या भागामध्ये गर्भाशयाच्या पोकळीमध्ये लहान सिस्टिक किंवा प्रतिध्वनी द्राक्षासारखे असू शकतात. आता गर्भाशयामध्ये त्याचे बारीक बारीक तुकडे किंवा सिटिक किंवा प्र प्रतिध्वनी द्राक्षासारखे असू शकतात. आता इतर चाचण्या, तर रक्तचाचण्या म्हणजे ब्लड टेस्ट, संपूर्ण रक्तगट चाचण्या, थायरॉईड टेस्ट, यकृत आणि मु मूत्रपिंडाची टेस्ट, एक्सरे किंवा सी टी स्कॅन किंवा ओटीपोटीचा पोटाचा एम आर आय द्राक्ष, अशा प्रकारे ते चाचण्या त्याच्यावर टेस्ट केल्या जातात. द्राक्षगर्भाचे टेस्ट केल्या जातात. त्याच्यामध्ये द्राक्षगर्भ टिकू शकते का? आता सर्वात मोठा पॉईंट म्हणजे द्राक्षगर्भ टिकू शकते का, हो का नाही. आता बऱ्याच वेळा स्त्रियांना सर्वात मोठी शंका निर्माण होते ती म्हणजेच द्राक्षगर्भ टिकू शकते का की नाही. डॉक्टरांना ती नेहमी सल्ला क्वेश्चन करतात, जर आपण गर्भ ठेवला तर तो टिकू शकतो का, तो व्यवस्थित होईल का? तर अशा प्रकारे द्राक्षगर्भ टिकू शकत नाही, पूर्ण गर्भ नसतो आणि अर्धवट तीडमध्ये जरी स्कॅन करताना गर्भ दिसत असला तरी त्याचा योग्य विकास होत नाही आणि तो जगू शकत नाही. आता द्राक्ष गर्भ जरी स्कॅन स्कॅन करताना गर्भ दिसत असला तरी तो त्यांचा योग्य विकास होत नाही आणि आणि तो जगू शकत नाही. आता त्याच्यावर उपचार काय, तर डायलेक्टेशन आणि curetters curettage D N C ही प्रक्रिया अशा प्रकारे म्हणजे स्कॅपनिंगद्वारे किंवा सक्शनाद्वारे करते आणि निदान उपचारा उपचारासाठी गर्भधारणेची असामान्य उत्पादने त्याच्यामधून काढून टाकतात. आता काही वेळा जर रक्तस्राव जास्त होत असेल रक्तस्राव जास्त होसे होत असेल तर गर्भाशयाच्या आतील जे काही सर्व अविष्ट टिश्यूज असतील तर काढून टाकण्याचा सल्ला देतात, म्हणजे दुसरी डी एन सी करण्याचा सल्ला देतात. तसेच व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सॉरी. याच्यामधील जर तुम्हाला कोणता पॉईंट समजला नसेल तर कमेंट करा, आपण त्याच्यावर सेपरेट एक व्हिडिओ बनवू.
द्राक्षगर्भ हा पंधरा मार्क्ससाठी सुद्धा येऊ शकतो मिडवायफरीमध्ये. एन एम सेकंडरीचा क्वेश्चन आहे आणि पाच मार्क्ससाठी याचे प्रकार विचारल्या जाऊ शकतात किंवा कारणे विचारल्या जाऊ शकतात. तसं तर पंधरा मार्क्ससाठीच क्वेश्चन येणार हा. तसंच इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.